नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय, जय ज्योती, जय लहूजी, जय अण्णाभाऊ, जय अहिल्यामाई, जय संत रविदास, जय महाराष्ट्र, जय भारत. Prabuddha Sathe official YouTube चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आत्तापर्यंत आपण या चॅनेलला सहर्ष स्वागत केलेलं आहे, कमेंट केलेलं आहे, शेअर केलेलं आहे, सबस्क्राईब कर केलेलं आहे. याच्यापुढेही बहुजन बांधवांना मी नम्र आव्हान करतो की माझ्या ह्या लोकचळवळीला सबस्क्राईब करावं अशा प्रकारची विनंती करतो. चला आपल्या बुद्धाच्या घरी ह्या उपक्रम माझ्या या चॅनेलच्या माध्यमातून क्रमशः सातत्यानं भूमिका मांडत असताना आज भाग एक घेतो आहे. धर्म आणि धम्म. धर्म आणि धम्म याच्यामधला याच्यात फरक आहे. रिलिजन अर्थानं धर्म या अर्थानं बौद्ध धम्म अजिबात अस अजिबात नाही. तर धर्म ही वैयक्तिक खाजगी बाब आहे, तर धम्म मानवी जीवनाच्या सुखी तत्वज्ञाना सुखी तत्वज्ञानाचा विचार आहे, सुखी तत्वज्ञान आहे. मानवी सुखी जीवनाच्या तत्वज्ञानाची अवस्था आहे. धम्म मानवी कल्याणाच्या तत्व मानवी कल्याणाच्या अवस्था आहे. धर्म हे पारतंत्र्य देतं तुम्हाला, तर धम्म तुम्हाला स्वातंत्र्य देतं. धर्म तुम्हाला गुलामी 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 देते, धर्म तुम्हाला गुलाम करतो, तर धम्म त्या गुलामीतून तुम्हाला मुक्त करतो. धर्म हा अपमानित करतो, तर धम्म हा सन्मानित करतो. धर्म हा तुमच्यावरती नियम आणि बंधन घालतो, तर धम्म तुम्हाला तत्व सांगतो आणि तेही तुम्हाला पटलं आणि योग्य वाटलं तर स्वीकाराय सांगतो, ऐच्छिक देतो, म्हणजे तुमच्या स्वातंत्र्याचा पुरस्कार करतो. माणूस धर्मासाठी असतो, माणूस धर्मासाठी असतो, पण धम्म हा माणसासाठी असतो. धम्मा धर्मामध्ये ईश्वर प्रेषित परमेश्वर देव आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या विधी आणि कर्मकांडाचे स्तोम असतात. पण धम्म हा धम्मामध्ये माणूस आणि माणसाचा संबंध हा धम्माच्या प्रयोजनाचा विषय आहे. धम्मा ईश्वराच्या ठिकाणी नीतीचा उल्लेख, नीतीला नीतीला प्र मानतो. धम्म म्हणजे नीती आणि नीती म्हणजे धम्म. धर्म मी मी देवाचा पुत्र आहे, मी प्रेषित आहे, मीच देव आहे, मीच परमेश्वर आहे असं भगवान बुद्ध म्हणत नाही. मी माणसाचा पुत्र आहे, मी मोक्षदाता नाही, तर मी मानवी जगाच्या कल्याणाचा मार्गदाता आहे. माणूस धम्म धर्म ही त्या त्या धर्मापुरती सांगणारी गोष्ट आहे, पालन करणारी, अनुपालन करणारी गोष्ट आहे. परंतु धम्म ही कोणत्याही जाती धर्माचा माणूस असो, कोणत्याही जाती धर्माचा, कोणत्याही प्रांताचा, कोणत्याही देशाचा, म्हणजे जगामध्ये जो माणू माणूस हा धर्माचा केंद्रबिंदू आहे आणि मानवी जगाचं कल्याण हे धम्माचं उद्दिष्ट आणि प्रयोजन आहे. मला सांगा, भाकरीला कधी भूक लागत नसते, पाण्याला कधी तहान लागत नसते, आबाळाला निवाऱ्याची गरज नसते, झाडाला सावलीची गरज नसते. त्याचप्रमाणे धम्म माणस धम्माला माणसाची नाही पण माणसाला धम्माची गरज असणार आहे. आणि म्हणून एक दिवस एक दिवस या महाराष्ट्रातील नव्हे, या देशातील नव्हे, तर जगातील माणसाला आपल्या सुखी परिवर्तनशील शांती समृद्धीसाठी एक दिवस बुद्धांनाच वाट विचारावं लागेल. आणि म्हणून जगातला माणूस जो जो माणूस आहे, मग तो कोणत्याही धर्माचा असेल, तो तो माणूस एक दिवस म्हणेल, बुद्धम शरणम गच्छामि, धम्मम शरणम गच्छामि, संगम शरणम गच्छामि. धम भगवान बुद्धांचा धम्म मानवी जगाचं कल्याण करू शकतो. आणि म्हणून धम्म म्हणूनच चला आपल्या बुद्धाच्या घरी या धम्माच्या तत्त्वज्ञानाचं अनुपालन करून स्वतःबरोबरच जगाचं सुद्धा कल्याण करू. बुद्धम शरणम गच्छामि.